गाडी
परत
माझ्यापेक्षा डोळा
मराठ्यान घेत असते.
नाना म्हणलं जान्हवीला थोडं ठेवा भरडायला.
मला भरडायचं.
असं. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज पूर्ण दिवस हरभऱ्याची डाळ करण्यातच गेला, का जास्तच थोडंसं राहिलेलं होतं हरभरा. तर नवीन हरभरा पेरलेला आहे. आता 1.5 ते 2 पायल्या हरभरं शिल्लक होतं, तर त्याची सगळेच आता फुटाणं करण्यासाठी थोडंसं 2-3 किलो ठेवलेले आहेत आणि थोडंसं असावं घरात म्हणून एक आडशिरी ठेवलं आणि राहिलेलं बाकीचं 1-1.5 पायली तर डाळ झाली असेल. एवढं सगळं हरभरं म्हणजे डाळ बनवून घेतलेली आहे. तर आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. तर डाळ बनवण्यासाठी वेळ जातो, कारण थोडं थोडं हरभरं यामध्ये टाकत हे जे हरभऱ्याची डाळ असते ती करायला लागते. आणि हरभरं म्हणजे जे हरभरं होतं त्यामध्ये थोडंसं खडं पण होतं, ते नीट करण्यापेक्षा पाण्यात टाकून धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर पसरून असं ह्याच्यावरती कपड्यावरती पसरून ठेवलं की एक तासाभरात सुकतात. मग सुकल्यानंतर 1-2 तासानं डाळ करायला घेतली असेल. हे सकाळी धुवून पसरवून ठेवलेलं होतं. तर डाळ करण्याची ही एक सोपी पद्धत आहे, म्हणजे रात्रीचं वगैरे भिजत न घालता तुम्ही हरभरा सकाळीच ज्या दिवशी डाळ करायची तासभर अगोदर 2 तास म्हटलं तरी चालेल, हरभरं थोडंसं पाण्यातनं काढायचं आणि सुकायला लावायचं, जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाहीत आणि नंतर डाळ करून घ्यायची, छान डाळ येते. तर आता त्याच्यातलं डोळ वगैरे परत दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्याच साफ करायचे आहे, ते थोडंफार जास्त आलेलं नाहीत डोळ, तर राहिलेलं आहे ते उद्या त्याला डोळ काढायला पण वेळ जातो. पायली 1.5 पायली मला वाटतं ह्या डाळ झाली असेल. तर इथं आता अगोदर सकाळचं माझं काम आवरल्यानंतर मी फ्रीज आज साफ करायला घेतलेला आणि नंतर हरभऱ्याची डाळ केलेली. तर मुलं शाळेत नाही येईपर्यंत म्हणजे डाळ होईपर्यंत वेळ गेला. दुपारपासून मी फ्रीज साफ करत होते तोपर्यंत सासूबाईंनी भरडलं, नंतर राहिलेलं आहे ते मग मी ते भरडलं आणि त्यांनी पाकडून स्वच्छ केलं.
तर दोघींनी केल्यामुळं झाली, एकटीने करायचं म्हटल्यावरती डाळ वेळ जातो. आणि इथं आता फ्रीज भरपूर म्हणजे एक महिना दीड महिना झाला असेल आता डीप आज वरच्यावर आपण 8 दिवसाला साफ करतो. नवीन बाजार आणला की पहिलं साफ करून घेतो आणि दुसरा भरतो, पण पूर्ण पाठीमागचं हे असं मग महिन्यातून 1.5 महिना झालेलं होतं. ह्यावेळी जरा लेट झालं. महिन्यातून एकदा साफ केलं की स्वच्छ राहतो. आणि फ्रीज मागचं पाणी जे काढायचं आहे ना, ती मी काय करते, अशी पोरांची कलरची पिचकारी आहे तीच ठेवलेली, त्यानं काढते, कारण ह्या पाण्याचा थोडासा वास येतो आणि ह्यात हात घालायला पण नको वाटतं. त्यामुळे अगोदर ते सगळं पाणी काढते, नंतर त्यात दुसरं पाणी टाकते, ते पण काढते, 2-3 वेळा तसं करते. मग कापडानं त्याला कोरड्या कपड्यानं ते स्वच्छ पुसून घेते. नाहीतर आता हे जर निघत असेल तर बरं पडतं, पण हे फ्रीजच्या पाठीमागचं जे पाणी साठायचं आहे ते निघत नाही, त्यामुळं असंच पाणी काढावं लागतं. आणि पाठीमागं पण ही जाळी आहे, त्यावरती पण धूळ बसलेली असते. मशीन फ्रीजची जी असते वायरा वगैरे त्याच्यावर पण धूळ असते, तर ते सुद्धा सगळं पुसून घेतलं. फ्रीजचं स्टँड वगैरे आधी पाठीमागचं सगळं क्लीन केलं आणि नंतर फ्रीज साफ करायला पूर्ण माझा 1 तास गेला. त्यातली सगळी भांडी घासून सगळा पसारा लावेपर्यंत. तर सकाळचा स्वयंपाक भांडी झालेली होती, तर फरशी पुसायची राहिलेली होती आज, कारण म्हटलं फ्रीज साफ करून घेऊया, कारण फ्रीज साफ करताना किचनमध्ये परत घाण होणारच, त्यापेक्षा अगोदर फ्रीज साफ करून घेऊया म्हटलं. आणि मग फ्रीज साफ केल्यानंतर मी फरशी पुसली. तर ह्याचं जे स्टँड आहे ते अगोदर सगळं स्वच्छ करून घेतलं पाठीमागनं, आणि जे स्टँड ठेवलेलं आहे ते त्यावरती सुद्धा आता वरच्यावर फडकं फिरवतं, पण असं थोडंसं डीप क्लीन केलं की जरा बरं वाटतं, कारण फ्रीजमध्ये आपण सगळ्या खाण्याच्या वस्तू ठेवत असतो, मग त्याला थोडीशी स्वच्छता असली तर बरं वाटतं. आणि महिना किंवा 1.5 महिन्यातून तरी किमान आपल्याला म्हणजे असं काढून घासून वगैरे स्वच्छ करायला पाहिजे. आता ह्या ज्या मॅट हे कवर आहेत ना, ते टाकल्यामुळं काय होतं की त्या खालचं जे फ्रीजची भांडी आहेत ते खराब होत नाहीत, फक्त वरच्यावर ते पुसून घेतलं तर होतं. आता फ्रीजमध्ये जे रवा असतो, मैदा असतो किंवा थोडंफार जे काही थोडंसं केकचं पण साहित्य आईस केकसाठी जे काय लागतं ते पण मी यातच ठेवलेलं आहे. आणि जे असं की वरती खराब होतं अशा गोष्टी सगळ्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत, तर ते सगळं काढून घेतलं. आता ही सकाळची धुतलेली भांडी पण साईडला ठेवली आणि आता मग ही फ्रीजची भांडी अगोदर सगळी घासून घ्यावी म्हटलं, आणि मग फ्रीज आपला घासेपर्यंत ही भांडी जी आहेत ती सुकतात. तर ही भांडी आपण मी आपलं नेहमीची आपली भांड्याची साबण असते किंवा विम लिक्विड आता संपलं आहे माझ्याकडं, त्यानंच साफ करते. ह्यानं सुद्धा म्हणजे नेहमीच्या घासणीनंच आपली व्यवस्थित जे का आपली घासणी असते सॉफ्टवाली त्यानं घासून घेतलं. आणि बाहेर आज ऊन असेल तर ते उन्हाला पण ठेवते, तोपर्यंत व्यवस्थित सुकतं. ही सगळी आता भांडी घासून होईपर्यंत मग सुकेपर्यंत परत फ्रीज आहे तो घासून घ्यायचा. तर फ्रीज साफ करायचा असेल तर विम लिक्विडनं घासते, पण आज संपल्यामुळं आहे हेच मी भांड्याची साबण घेतलेली होती, ह्यानंच मी घासून घेतलं सगळं पूर्ण फ्रीज. आणि हे जे मॅट टाकलेलं होतं कवर फ्रीजमध्ये, तर हे पण असं धुतलं तरी चालतात. आणि फ्रीजचं जे बर्फ वितळायचं म्हणजे डिफॉरेस्टचं जे बटन असतं ते मी काल पण दाबून ठेवलेलं होतं, त्यामुळं सगळं पाणी त्यातलं गळलेलं होतं. आणि आज पण परत ते प्रेस केलं, म्हणजे जे काय राहिलं असेल थोडाफार आज पण जमा झाला असेल बर्फ तर तो पण मेल्ट होऊन जातो. मग ज्या दिवशी फ्रीज साफ करायचा आहे मग त्या दिवशी सकाळीच ते बटन दाबून ठेवलं की मग बर्फ सगळा वितळून जातो. आणि जे काय थोडं राहिलेलं होतं आता ते मी असं प्लेटमध्ये काढून घेतलं. फ्रीजची वायर अगोदर मी प्लगमधनं काढूनच घ्यायची, बटन पूर्ण बंद करायचं. ज्यावेळी तुम्ही असं फ्रीज घासत असता त्यावेळी पिनसुद्धा बोर्डाला ठेवू नका, चुकून तसासुद्धा करंट लागू शकतो. त्यामुळे फ्रीज साफ करायच्या वेळी ती एक काळजी घ्यायची की जे प्लग आहे ते साईडलाच काढून ठेवायचं आणि जे काही निघते तेवढी भांडी फ्रीजची साईडला काढून ती सगळी आता घासून ठेवलेली आहेत. तोपर्यंत त्यातलं पाणी सुकतंय. आणि आता जी भांड्याची साबण असते त्यानंच असं घासून घेते मी. जास्त खराब झालेला नव्हता. तुम्ही जर महिना दीड महिन्याला जर असं घासून असाल तर लवकर खराब होत नाही, किंवा 2 महिन्यातनं जरी असं डीप क्लीन केलं तरीसुद्धा स्वच्छ राहतं. आणि वरच्यावर मग जसं घाण होईल तसं आपण ते साफ करतच राहतो. 8 दिवसाला म्हणजे मी नवीन आता उद्या शनिवार आहे तर आज शुक्रवार आहे, शक्यतो शुक्रवारीच क्लीन करते. आणि फ्रीजची वायर आहे ती मी पाठीमागच्या वेळी पूर्ण काढली होती, ती पूर्ण घासली आणि लावलेली आहे, त्यामुळे ते अजिबात धूळ नव्हती. पण ती काढली खरं, पण बसवताना थोडासा टेन्शन आलं, आता हे बसतंय का नाही, कारण नंतर फ्रीजमधून एअर बाहेर यायला लागली, लीक होत होतं थोडं. पण बसलं नंतर ॲडजस्ट करून. काढायला सोपं आहे पण ते बसवायला थोडंसं अवघड आहे. त्यामुळे तुम्ही काढली तर ती काळजीपूर्वक म्हणजे कशी आहे ते अगोदर बघा आणि मग काढून ठेवा आणि मग नंतर धुवून व्यवस्थित तुम्ही बसवू शकता. नसेल तर आपला ब्रश घ्यायचा, ब्रशच्या मदतीने तुम्ही घासू शकता. कारण ह्याच्यामध्ये फ्रीजची जी रबर असते ना त्यामध्येच बराच कचरा म्हणजे पडलेला असतो, धूळ वगैरे ते आतमध्ये साठत राहते. तर आता अगोदर घासलं आणि ते दुसऱ्या कापडाने घासलेलं आहे ते पुसून घेतलं. आता धुतलं तर हे पाणी जायला जागा नव्हती, त्यामुळं तुम्हाला जर धुण्याची सोय असेल तरी धुवू सुद्धा शकता, नसेल तर मग असं अगोदर एका कापडानं परत दुसरं स्वच्छ कापड घेतलं, पाणी भरपूर घेतलं. तर हे थोडंसं कोमट पाणी आणि ह्यानं परत असं ह्या कापडानं म्हणजे ओल्या कापडानं स्वच्छ परत पुसून घेतलं आणि नंतर परत यामध्ये दुसरं स्वच्छ असं कोरडं कापड घेतलं, तर ते न ओलं असणार आणि त्या कापडानं परत एकदा असा पूर्ण आतमधून पुसून घेतला. तर आपण घासलं आहे पण ते पुसून काढायला सुद्धा बराच वेळ जातो.
घासायला एक वेळ जास्त वेळ लागत नाही, पण ते पुसायला 2-3 वेळा त्या व्यवस्थित असं स्वच्छ कापडाने पुसून घेतलं. आणि पाठीमागच्या ज्या बॅक साईड दोन्ही साईडच्या आहेत ते सुद्धा ओल्या ह्यानं पुसलं, नंतर कोरड्या कापडाने स्वच्छ करून घेतलं. आणि पुढची बाजूसुद्धा थोडंसं ओल्या कापडालाच साबण लावून पुसलं तरी चालतं. ह्याला वर बाहेरच्या साईडनं न घासता मी काय करते, ओलं कापड करते, त्याला थोडीशी साबण किंवा विम लिक्विड असेल ते लावा आणि अगोदर त्यानं परत स्वच्छ कापडानं परत कोरड्या कापडाने पुसलं की होतं. आता तर अशा पद्धतीने पूर्ण बाहेरून हा फ्रीज आहे तो क्लीन झालेला आहे. नंतर असं कोरडं अजून एक दुसरं कापड घेतलं आणि परत एकदा ह्याला पुसून घेतलेलं आहे. म्हणजे दुसऱ्या एखाद्या कापडाचे कॉटनचं कापड असेल तर धागे लागतात, मग हे ब्लाऊज पीसचं कापड असतं ना त्यानं व्यवस्थित असं हे परत क्लीन करून घेतलं. तर बघा छान असा फ्रीज आहे तो, अगदी नवीन आपण आणल्यानंतर जसा असतो तसा स्वच्छ झालेला आहे. ते रबरसुद्धा एकदम स्वच्छ आहे. आणि रबरमध्ये घाण अडकत असेल तर तुम्ही ब्रशच्या मदतीने वेळच्या वेळी काढलं ना मग जास्त तुमची रबर आहे ती घाण होत नाही. तुम्ही जर त्याला कधी काढत आणि घासत नसला तर मग अगदी त्याला बुरशीसुद्धा येते. मग फ्रीजमध्ये आपण खाण्याचे पदार्थ ठेवतो तर त्याची थोडीशी स्वच्छतासुद्धा ठेवायला पाहिजे. फ्रीजमध्ये शक्यतो कोणतीही गोष्ट म्हणजे खाण्याचं पण असेल काही, आपण जे काही शिल्लक राहिलेलं ठेवतो उरलेलं ते, तर ते सुद्धा झाकूनच ठेवायचं, म्हणजे एकमेकाचा वास लागत नाही आणि फ्रीजमध्ये खराब वास येत नाही. नाहीतर अजून तुम्ही एखादा अर्धा लिंबू जो कट केलेला असतो तो फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून खराब वास येत नाही. आता जो काही भाजीपाला आहे तो आता ह्याच्यात ठेवला आणि जे लिंबू आहे ते इथं वरतीच असतं. आता ह्या दिवसात ते खराब होत नाहीत, उन्हाळ्यात वगैरे मग डब्यात वगैरे ठेवलं तर चालतं. आता फ्रीजमधले जे कंटेनर असतात ते माझ्याकडे नाहीत किंवा बॅगसुद्धा नाहीत, तर आपल्या नेहमीच ज्या कॅरी बॅग असतात त्यामध्येच भाजीपाला असतो. आणि शक्यतो जास्त हे आता सॉस वगैरे आहेत आणि विड्याचं साहित्य जे असतं, ओटीचं साहित्य जे हळकुंड सुपारी, ते इथंच एक डबा केलेला आहे, ते फ्रीजमध्येच असतं, म्हणजे ते किडत नाही, खराब होत नाही. तर अशा पद्धतीने फ्रीज सगळा लावून घेतलेला आहे. आणि जे काय मसाले कधी तर लागणारे असतात ते इथं आहेत, लिंबू अद्रक आणि इथलं जे आहे ते ना मुलांकडून तुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज पूर्ण फ्रीज साफ केल्यानंतर छान वाटत होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नंतर भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.